पोती जरा जास्त टाकावं लागतील, पाला आम्ही पेटवतच नाहीये, बरोबर आहे, कारण जे सांगतो जगाला ते पहिलं आपल्या शेतात असते. ह्या मकाच्या जवळपास अठ्ठावीस सऱ्या होत्या, बाराशे रुपये का तेराशे रुपयाला सरी न ते मका येऊन तोडून घेऊन जातात, म्हणजे काय आपल्याला करायला लागत नाही,
हो, चालेल.
बरोबर आहे ना. तीस पस्तीस हजार झाले की हो, दे की लिहून म्हणतात तू काय द्यायचं आहे, मला असं म्हणतात तू काय लिहून द्यायचं ते मी बघतो काय करायचं. त्यामुळे व्यावसायिक आणि मग एक गांडूळ खताचा बेड ऍडजस्ट करायला काय लागते सांगा बघू.
बारा फूट लांब, चार फूट रुंद.
तुम्ही बघून आलाय आता कल्याणवर बघून, हा केलेला आहे.
मी स्वतः केलाय.
किती महिन्यात? ती दोन ते तीन महिन्यात तुम्हाला खतच खत, आणि तुम्ही बारा महिने टाका ना,
एका वेळेला अं, दीड महिन्यात एक टन गांडूळ खत तयार होतं.
दीड महिन्यात एक टन, वर्षात तुमचं होतंय की नऊ दहा टन. आणि बरं याच्यापासून वर्मी वॉश काढताय तुम्ही, त्याचा वापर आळवणीला, वर्मी वॉश लिटरनं विकलं जात आहे. तुम्ही जर चार बेड केले आणि गावात वर्मी वॉश विकत जरी घ्यायला लागलं तरी घेणारी लोक आहेत. म्हणजे हा व्यावसायिक व्यावसायिक शेतकऱ्यांनी काय करायचं व्यावसायिक दृष्टिकोनात. आणि एक उदाहरण सांगतो व्यावसायिक शेतकऱ्याचं. एक शेतकरी आहे, बाराही महिने भाजीपाला पिकवतो हातकणंगले तालुक्यामध्ये. त्याला कधी मी प्लॉटवर तिकडे भागात गेलो तर नाईट पॅन्ट टी शर्ट, मी म्हणतो कपडे बदलता का? मी प्युअर शेतकरी आहे, मी जर भट्टीचे कपडे घातलो तुम्हाला ओळखणार नाही म्हणते. सात ओळ्याचं कडच आहे माझं, पाची बोटात अंगठे असतात, पण आता मी कोण आहे? तो शेतकरी काय करतो, प्रत्येक महिन्याला वाशी मार्केटला जाणार, मुंबई मार्केटला जाणार, बँगलोर मार्केटला जाणार, कुणाच्या गाडीतनं, भाजीपाल्यावाल्यांच्या गाडीतनं फुकट. त्यांच्यासोबत एक दिवस जाऊन व्यापाऱ्याशी चर्चा करणार, पुढच्या दोन महिन्यात कुठला भाजीपाला लागतो, कुठल्याला मार्केट जास्त असतं, एवढं तंतोतंत अभ्यास करतं. आमच्यासारखे मार्केटमध्ये फिरणारे असतात, या पोरांना घेणार इकडे या वर्षी जास्त बी कशाचं विकलंय, म्हणजे वांग्याचं जास्त बी विकलं गेलंय का काकडीचं विकलं गेलंय, ढबूचं प्लांटेशन किती आहे, अशी माहिती गोळा करणार आणि पीक घेणार. आज तागायत एक सुद्धा भाजीपाल्याचं पीक त्या शेतकऱ्याचं फेल नाही. थार गाडीतनं खतानी आण करतं कमर्शियल व्यापारी शेतकरी. मग आणि त्याच बाजूला हातकणंगले पट्ट्यात कधी गेला तर छोटं गाव आहे लक्ष्मीवाडी बिरदेवाडी, हा लक्ष्मीवाडी बिरदेवाडी, छोटी छोटी दहा दहा वीस वीस गुंठे क्षेत्र भरपूर झालं, पण एक्झॉटिक व्हेजिटेबल मध्ये काम करतात.
नागावचं पण आहे.
गट आहे त्यांचा एक्झॉटिक भाजीपाला, पंचेचाळीस दिवसात पन्नास दिवसात झुकिनीसारखी पिकं घेतात. आणि म्हणजे हा दृष्टिकोन आपला असला पाहिजे, हे आमचं वैयक्तिक मत आहे. म्हणजे हा प्लॅटफॉर्म जरी नसला तर माझं वैयक्तिक मत आहे की बघा, आज आपल्या गावामध्ये मोबाईलचे क्लासेस आले का? असे कुठं कार्यक्रम झाले का? सॅमसंगवाल्याने ठेवलं का? नाही नाही, मोबाईलचा खप वाढला पाहिजे आणि कार्यक्रम घेऊ आपण, ह्या मोबाईलमध्ये ह्या फॅसिलिटी असं वापरा. पण तीन वर्षाच्या बालकापासून पंच्याऐंशी वर्षाच्या आजोबापर्यंत सगळ्यांना व्हॉट्सअपला हाय करता येत.
ते बरोबर.
हा, मग आल्याच्या मीटिंग व्हायला पाहिजेत का? ऊसा अजून ऊसाच्या मीटिंग घेतोय आम्ही साहेब. मी काय सांगलोय, या दोन वर्षातली तीनशेवी मीटिंग घेतोय मी आज. पण सांगताना सगळ्यांना हे करतोय की माझे जेवढे तुम्ही आज शंभर लोकांनी ऐकलं ना, तुमच्या डोक्यात बदल झाला तर हे सक्सेस, नाहीतर आमच्या मीटिंगला काय सक्सेस नाही असं मी म्हणतोय. तुम्ही यातले प्रॅक्टिसेस चालू करा. शेतकरी प्रॅक्टिस बदलला पाहिजे. दुकानदार दुक दुपारी बारा वाजता दुकान उघडतो का? संध्याकाळी सहा वाजता पाऱ्यावर येऊन बसतो का? मग तो व्यापारी आहे ना. मग शेतकरी सुद्धा व्यापारी झाला पाहिजे. संध्याकाळी सहा वाजता सुद्धा त्याला तोच प्रश्न पडला पाहिजे की मी आता काय चांगलं करू शकतो. आज एखादा चांदीचा व्यापार आहे तो हुपरीला जाऊन येतो, इकडे जाऊन येतो, विट्यातनं चांदी खरेदी करतो. तसं माझा शेतकरी कडेगाव मधला जरा वडे रायबागला जावा, जरा पलूसला जावा. कुंडलमध्ये एका शेतकऱ्यांनी पपई पिकवली, दोनशे अठरा टन पिकवली पंचावन्न गुंठ्यात, त्याच्यापाशी तासभर बसावं, हा प्रयत्न केला पाहिजे. आता मी काल तुम्हाला सांगतो, काल ह्याच टायमिंगला मी दुपारी होतो पळशीमध्ये. पळशी हे राय ह्याच्या पुढं चोराड्याच्या पुढं पळशी नाही का, पुसेसावळ, सातशे एकरवर बटाटा लागवड आहे. सातशे ऐंशी ते नव्वद. इथं तुमच्या चोराड्यात बटाटा खूप मोठं होते. शेनवडी, चोराडे, राय रायगाव, रायगाव फाट, बरोबर आहे, बरोबर आहे. आता मी तुम्हाला सांगतो, ऐंशी ते नव्वद दिवसाचं पीक आहे, साठ हजार खर्च येतो, कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग होते त्या ठिकाणी, अठरा ते वीस रुपये रेट फिक्स आहे, अडीच लाख रुपये झाले, पन्नास साठ एक लाख नव्वद हजार रुपये तीन महिन्यात एकरात कोण देते? हाय कोण पंडित? फिक्स रेट आहे, एम एस पी आहे बटाट्याला त्या कंपनीची, आणि आल्याच्या बिया बटाट्याच्या बियाचा अर्धच पैसे घेते. मग इथून आपण किती लांब आहे, बसा एक दिवस काढायचा हो खास. मी काल एक एकरचं बुकिंग केलंय, हातकणंगले तालुक्यात पहिला प्रयोग घेतोय. त्या गुजरातच्या कंपनीचे साहेब भेटले, साहेब म्हटलं माझ्या रानात नुकसान होऊ दे, काय पन्नास हजार होईल, पण माझ्या रानात सक्सेस झालं तर या परिसरातले पाचशे शेतकरी सदन होतील. हा प्रामाणिक प्रयत्न आहे आपला. आज आलं तुम्ही बघता ना, तीनशे एकरवरच साडा किती कुठल्या कुठे गेलं आलं. मग हेच आहे हो आपल्याकडे नवनवीन पिकांची ओळख करून देणे. आता असा शांतिकुमार पाटील या हॉलमध्ये बसलेला प्रत्येक जण व्हावा ही माझी इच्छा आहे. तुम्ही अजून लोकांना सांगा, आलं लावा, आंतरपीक लावा, बटाटा लावा, जे घेता येते ते लावा. काल आरग परवा मागच्या आठवड्यात आरग गेलो होतो, साहेब म्हटलं दहा गुंठ मी काय कुठलं पीक गवारी तोडून तोडून थकलो म्हटला साहेब, पैसेच पैसे झाले. म्हणजे आहे ना, दहा गुंठ्यात तो एवढे मोठी उलाढाल करायला. काय झालंय, आयतं सगळं आयतं सवय जे लागलंय ना, सकाळी उठल्यानंतर आपण देवाला बघत नाही तर मोबाईल बघतो. म्हणजे कामाची सुरुवातच मोबाईल पासून व्हायली, झोपताना मोबाईल पासून व्हायले, किती प्रचंड मोठं नुकसान व्हायलंय. ह्याला सांगून सांगून लोक थकल्यात. आमचे इंद्रजित देशमुख साहेब असतील, हबब आपले निवृत्ती महाराज असतील, सगळ्यांचं झालंय, माझ्यानं काही फरक पडणार नाही, पण एवढा प्रयत्न फरक नक्की पडेल की शेतीत तरी तुम्ही पाय ठेवताना विचार करणार. एवढं करा. मी काय म्हणतोय, पुढच्या पिढीच्या हातात सात बारा देताना तरी विचार करा. पुढच्या पिढीच्या हातात सात बारा द्याल कारण त्या सात बाऱ्यावर पीक कर्ज मिळणार नाही. कारण आता तुम्हाला सांगतो, रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचा नियम येईल, ज्या शेतकऱ्याला पीक कर्ज द्यायचं आहे त्याचं तुम्ही सात बारा बघू नका, त्याचं तुम्ही माती परीक्षणचा अहवाल बघा. हा निर्णय येत्या दोन वर्षात होणार म्हणजे होणार. आणि शिवराज सिंग सारखा चांगला माणूस आता कृषी मंत्री झालाय देशाचा, बघू असा निर्णय यावेत मी म्हणतो. कमीत कमी तुमच्या पुढच्या पिढीच्या तर भाकरीची सोय आपण करून जाऊया. नुसता जमिनी राहतील पण बाबळी लावा लागतील, हे सत्य परिस्थिती आहे. Thank you.